Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram.
संत मोरे माऊली महाराज सेवा समिती मुंबई यांच्या विद्यमाने gurupornima महोत्सवाचे आयोजन श्री संत मोरे माऊली विठ्ठल मंदिर लोअर परेल येथे करण्यात आले होते. सदर कार्यक्रमात श्री संत मोरे माऊली महाराज यांच्या अनुयायांनी प्रचंड गर्दी केली होती. सायंकाळी पाच ते सात या वेळात श्री गुरुपरंपरेच्या अभंगावर सांप्रदायिक भजन करण्यात आले. सात ते साडेसात या वेळेत महाआरती करण्यात आली. त्यानंतर व्यासपीठ पूजन, सद्गुरू पाद्यपूजा, त्यानंतर सद्गुरू दादा महाराज मोरे माऊली यांनी गुरुपौर्णिमेनिमित्त प्रवचन व साधकांना मार्गदर्शन केले.
हे सारस्वत तुझिया पाहुनी, या कारणे मी साधुली न संपी तुझी. अहो सद्गुरूंची कृपा दृष्टी, तुझे कारुण्य जया ते अधिष्ठी, तो सकल विद्यांची सृष्टी धाता. ज्ञानेश्वरीच्या बाराव्या अध्यायातील नमनाच्या सुरुवातीच्या ओव्या आहेत. आजचा दिवस हा फार मोठ्या भाग्याचा, त्याबरोबर आपल्या साधनेची परीक्षा घेणारा दिवस आहे. कसं काय? आज रविवारी तुम्ही खूप लोक येणार म्हणून संस्थेने फार मोठी तयारी केली. हो, पण पाऊस म्हटला तयारी करा तुम्ही, पण यांना आणणं न आणणं हे माझ्या हातात आहे. सकाळपासून, कालपासूनच त्याने चुणूक दाखवायला सुरुवात केलेली. आज सकाळी आषाढ काय असतो हे आपण सगळ्यांनी पाहिलं, आणि ही तर पौर्णिमा.
माऊली म्हणाले हो. काही कळत नव्हतं मामासाहेब काय, कोण काय, ते कळण्याचं वयच नव्हतं. हो. दुसरं दर्शन माऊलींचं असायचं. त्यांनी काळा कोट घातला आणि फेटा बांधला आणि ते कीर्तनाला उभे राहिले की रूप माणसाचं पण देवस्थ. त्यांच्या मुखातून निघालेला रामकृष्ण, त्या स्वरातला असलेला गोडवा, संगीत येत नव्हतं. हो, संगीत येण्याची गरज शास्त्रपूर्वक कीर्तन करण्यासाठी, रुची निर्माण करण्यासाठी आवश्यक आहे. पण ईश्वर काही वाणीमध्ये असं काही अमृत भरून जातो, ती व्यक्ती संस्कृत, ती व्यक्ती संगीत शिकलेली नसली तरी सुद्धा त्यांची वाणी माणसाला भुरळ पाडते. त्यापैकी माऊलींचं वक्तृत्व होतं, हो, गाणं होतं. आणि म्हणून अशी वैराग्यशील माणसं आपल्या मंदिरामध्ये राहणारे पोपट बाबा ताजने होते. हो, जवळ बसण्याचं मला बाबांच्या जोडीला जवळ असण्याचं भाग्य मिळालं. तारुण्यात होतो मी, कळण्याचं वय होतं, विषय म्हणजे काय. पण बाबा दोन हजार बारा मध्ये जाईपर्यंत माझ्याजवळ एक शब्दही याविषयी बोलले नाही. मला त्यांनी डॉक्टरकडे नेलं, सगळे माझ्यावर इलाज केले, माझ्या पत्नीवर इलाज केले, पण मुखातून त्याच्याविषयी शब्द नाही. हो, किती थोर मनाची, विषयापासून अलिप्त असणारी, धनाचा लौकिकाचा मोह नसलेली या जगात माणसं आहेत, त्यांना गुरु असं म्हणतात. हो, लोक श्रीमंत आली तर त्यांना जवळ नाही बोलवत, शेठ थांबा जरा. हो, पण अंगावरती साधं उपरणं असलेले, हो, धोतर नेसलेले जर कोणी सत्पुरुष आले असले तर लोक त्यांचं दर्शन करतात, शेठला शेकहँड करतात, जास्तीत जास्त हात जोडतात, शेठ बरे आहे ना? हो, उद्धटपणे पण नाही विचारतात, काय शेठ बरेच दिवस भेटले नाही, बरं आहेत ना? पण सद्गुरूंच्या जवळ गेल्यानंतर ही त्यांच्या वाचेची ताकद असते की जिथे वाचा कुंठित होते, हो, निवांत त्यांच्या चरणाचं दर्शन घेऊन लांब राहून त्यांच्या शब्दांचं सोनं तो लुटत असतो.
दादांचा आशीर्वाद, तुमच्या सगळ्यांचं दर्शन. आता खरं म्हणजे सकाळी आम्ही <clears throat> बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळावरती पहिलं जाऊन आलो, नंतर मुख्यमंत्र्यांना वर्षा बंगल्यावरती जाऊन सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या आणि त्यानंतर आम्ही आलो आमच्या आपल्या आमच्या तसे दरवर्षी आमचे पाच गुरु माऊलींचं दर्शन होत असतं, ते गावी आहे, परंतु आपल्या इथे दरबारामध्ये आल्यानंतर फार प्रसन्न होतं, कारण आपली सर्व एवढ्या लांबून लांबून येणारी सर्व संत सज्जन भाविक मंडळी. आता आपलं एकच उद्दिष्ट आहे <clears throat> की आपण जे पंढरपूरला काम हातामध्ये घेतलेलं आहे ते पुढच्या वर्षापर्यंत परिपूर्ण करायचं आहे. कारण मागच्या वेळेला आपण जो संकल्प केलेला होता काही अपरिहार्य कारणामुळे किंवा काही तांत्रिक बाबीमुळे थोडंसं राहिलं आहे, पण पुढच्या वेळेला आपण ते परिपूर्ण करूया असं एक सगळ्यांनी संकल्प करूया. कारण ती एक आपल्या सगळ्यांची आपल्याला तिथं विसावा घेण्याची वास्तू दादाने आपल्याला जी काय तिथं तयार करून दिलेली आहे आणि त्यासाठी आपल्या सगळ्यांचं जे कर्तव्य बनतंय तेवढं केल्यानंतर आम्हालाही समाधान वाटेल की बाबा पंढरपूरला आमच्या या रायगड जिल्ह्यातील एक वास्तू तिथं आहे आणि ती दादा महाराजांच्या रूपाने तुम्हाला आपल्याला सगळ्यांना आपण पाहिलं.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.